गावगाड्यातल्या, खेड्यापाड्यातल्या, वाड्या वस्तीवरच्या कोळी समाज बांधवांना आणि युवक कार्यकर्त्यांना हात जोडून नतमस्तक होऊन विनंती करतो, बाबा हो, आपल्या न्याय हक्कासाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये आमरण उपोषणला बसून आज सातवा दिवस आहे, पण गेंड्याच्या कातडीचं सरकारनं अजून लक्ष दिलेलं नाही. जाणून बुजून आपल्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. मला आपणाला विनंती करायची आहे, घरदार सोडून, परपंचा, लेकरं बाळ, बायका सगळं सोडून हे पाच योद्धा, पाची पांडव तुमच्या न्याय हक्कासाठी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. परंतु आपण जर प्रत्येक जण चाललंय म्हणून जर गप बसलो तर कसं व्हायचं? म्हणून शासनानं दखल घेण्यासाठी कुठलीही सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे, पोलीस यंत्रणेला त्रास झाला नाही पाहिजे, अशा पद्धतीनं उद्यापासून उग्र स्वरूपाचे आंदोलन आपणाला महाराष्ट्रभर करायचे आहे. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही असाल त्या त्या ठिकाणी जसं जमेल तसं निषेध करून, शासनाचा निषेध करून तुम्ही आंदोलन करायचं आहे. या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण राज्याभर मी आवाहन करतोय, रस्ता रोको उद्यापासून केला पाहिजे. चौका चौकामध्ये टायर जाळण्याचा कार्यक्रम तुम्ही घेतला पाहिजे. शासनाचा निषेध केला पाहिजे. शासनाच्या विरोधामध्ये जोरात घोषणाबाजी केली पाहिजे आणि उपोषणकर्त्याला पाठिंबा दिला पाहिजे, तर शासनाला जाग येईल, आपल्या मागण्या मान्य होतेला. जर आपण राजकारण करत बसलो, आपण जर ती बसला, ही बसला, ह्या संघटना, ती संघटना जर म्हणलं तर महाराष्ट्रात कुणीच अशा पद्धतीने आंदोलन करणार नाही. आपणाला आंदोलन करण्याला ताकद देण्यासाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांना शक्ती देण्यासाठी तुम्हाला उद्यापासून रस्त्यावर उतरायचं आहे. उद्या आम्ही देखील सोलापूरमध्ये आंदोलनाला सुरुवात करतोय. टायर जाळून शासनाचा धिक्कार करणार आहे आणि तसंच तुम्ही देखील महाराष्ट्रभर सगळ्यांनी उद्यापासून आंदोलनाला सुरुवात करा. या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला भ्यायचं नाही. जो होगा देखा जाएगा. जर गुन्हे दाखल केले तरी करू द्या. आपण गप बसतोय म्हणून शासनानं आपली दखल घेतली नाही. शासनाला कळलं पाहिजे, दलित समाज, धनगर समाज, मराठा समाज ज्या पद्धतीनं रस्त्यावर उतरलं, शासनाची झोप उडते, तशी आपण देखील शासनाची झोप उडवायची आहे. आता तुम्ही कामाला लागा, उद्यापासून आंदोलन झालं पाहिजे, अशी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. बाबा हो, आंदोलनकर्त्याची लेकरं बाळं इथं येऊन रडायला लागलेले आहेत, त्यांच्या तोंडाकडे बघू वाटत नाही. आंदोलनकर्त्यांनी साधं कसला कण देखील घेतला नाही, 100% अमर उपोषण केलं नाही. थोडी आपणाला काहीतरी जीवाला नाही मनाला वाटलं पाहिजे. आपण गप्प बसू नका, आता तुम्ही पेटून उठला पाहिजे. म्हणून उद्यापासून आंदोलन गावागावात झालं पाहिजे. रस्ता